करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेत गुरुवारी लोखंडी गेट अंगावर पडून विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. स्वरूप माने या विद्यार्थ्याला श्रद्धांजली म्हणून केर्ले ग्रामस्थांनी आज गाव बंद ठेवून दुखवटा पाळला. स्वरूपच्या कुटुंबियांना शासनानं आर्थिक मदत करावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या जिल्हा परिषदेच्या कुमार विद्यामंदिर शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून सहावी शिकणाऱ्या स्वरूप माने या विद्यार्थ्याचा गुरुवारी दुर्दैवी मृत्यू झाला होता. स्वरूपला श्रद्धांजली म्हणून आज केर्ले ग्रामस्थांनी गावातील सर्व व्यवहार बंद ठेवून दुखवटा पाळला. लोकसंख्येच्या तुलनेत केर्ले गाव मोठं असल्यानं बंदमुळे सर्वत्र शुकशुकाट दिसत होता. स्वरूपच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या मुख्याध्यापक कृष्णात माने आणि शिक्षिका वंदना माने यांना पोलिसांनी CCTV footage पाहून अटक केली आहे. बंद काळात गावात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून करवीर पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. स्वरूपच्या कुटुंबाचा शेतीवर उदरनिर्वाह असल्यानं स्वरूपच्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत द्यावी आणि पोलिसांनी सखोल तपास करून बेजबाबदार शिक्षकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थांमधून होतीये.